तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीदिनी त्यांना अभिवादन करत nashik रोड परिसरातील शाहूनगर मोटवाणी रोड परिसरातील अटल ज्ञान संकुलातील प्रवेशित यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. अटल ज्ञान संकुलातील विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्याची दैदिप्यमान परंपरा दिवसेंदिवस अधिक व्यापक होत असल्याचे चित्र या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येत आहे. अटल ज्ञान संकुलातील विद्यार्थ्यांनी त्यांना अभ्यासिकेत मिळालेल्या सुसज्ज ग्रंथालय, संगणक कक्ष आणि दर्जेदार शैक्षणिक सुविधांसह प्राप्त होत असलेल्या अचूक मार्गदर्शनाच्या आधारावर परिश्रमांचं चीज करत यशस्वी होत विविध पदांना गवसणी घातली आहे. देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अटल ज्ञान संकुलातील यशस्वी विद्यार्थ्यांचा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अटल अभ्यासिकेचे सर्वेसर्वा माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, गजानन तित्रे, यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसह अभ्यासिकेतील विद्यार्थी उपस्थित होते. प्रारंभी संभाजी मोरुस्कर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. तर यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात अभ्यास कसा करावा या विषयावर मत मांडले.
अटल ज्ञान संकुलमध्ये आज जवळपास 9 विद्यार्थी राज्य सेवा आयोगाची परीक्षा पास झालेत. आमचे मार्गदर्शक संभाजीराव मोरुस्कर यांच्या माध्यमातून nashik जिल्ह्यात सर्वात जास्त विद्यार्थी या अभ्यासिकेतून उत्तीर्ण होतात. गेल्या 6 महिन्यात जवळपास 30-40 विद्यार्थ्यांचे आज सिलेक्शन झालं आहे. खरंच मला अभिमान आहे की आमच्या मतदारसंघात असं ज्ञान संकुल आहे जिथे आज याला जर आपण MPSC UPSC विद्यार्थ्यांना पासआउट व्हायची फॅक्टरी जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण दर 2 महिन्याला इथे येऊन 5-7 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचा भाग्य मला मिळालं आहे. आणि मोरुस्कर साहेब जे आज इथे कष्ट घेत आहे विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी, त्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांना ही परीक्षा पास करण्यासाठी मार्गदर्शन जे करताय, कारण ते स्वतः एका कंपनीत मोठ्या ऑफिसर पदावर होते, तो अनुभव जमेस धरून त्यांनी आज आमच्या nashik रोड भागात समाजसेवेसाठी हे ज्ञानसंकुल चालू केलं आणि अटलजींच्या जयंतीच्या निमित्तानं आज त्यांनी एवढा मोठा सत्कार सोहळा विद्यार्थ्यांचा घेतला. विद्यार्थ्यांच्या पालकांच्या डोळ्यात बघून जे एक पूर्णत्वाचे भाव होते, समाधानचे भाव होते, ते बघून मला आज धन्य वाटलं की खरंच मोरुस्कर साहेबांच्या माध्यमातून जी काही समाजसेवा घडते त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो.
आणि त्याचबरोबर आपल्या या 9 विद्यार्थ्यांच्यापैकी काही विद्यार्थी जॉईन होणार आहेत आणि हे जॉईन होण्यापूर्वी त्या विद्यार्थ्यांचं गुणगौरव या ठिकाणी व्हावा, त्यांचं कोड कौतुक व्हावं अशा प्रकारची इच्छा विद्यार्थ्यांची होती आणि म्हणून आपण हा कार्यक्रम करण्याचं ठरवलं. आणि म्हणून गेल्या 7-8 दिवसामध्ये हा कार्यक्रम ठरवित असताना मग आज 25 तारखेला अटलजींचा जन्मदिवस आहे आणि मग अटलजींचा आपण स्मृती जागवताना किंवा अटलजींना आपण आठवणीतल्या अटलजींना पुन्हा पुन्हा आपण आठवताना काय करायचं आहे, तर अटलजींचं या यशस्वी विद्यार्थ्यांच्या या निमित्तानं आपण सत्कार करावा आणि अटलजींना अभिप्रेत असलेला समाज घडवण्याचं काम आपण या अभ्यासिकेच्या माध्यमातून करतोय की नाही याचं अवलोकन करावं, अशा प्रकारचा विचार मनामध्ये आला. आणि म्हणून मी आमदार साहेबांना म्हटलं तर खरं तर आज ख्रिसमस आहे, अनेक ठिकाणी नाताळचे कार्यक्रम आहेत, असे अनेक कार्यक्रम आज आहेत, तरीसुद्धा या सगळ्यांच्यापेक्षा या अटलजींच्या नावानं असलेल्या अभ्यासिकेतले विद्यार्थ्यांनी मिळवलेलं यश हे कुठल्याही कार्यक्रमापेक्षा मोठं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सन्माननीय आमदारांनी यायचं कबूल केलं आणि या ठिकाणी आमदार.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अर्चना पाळतकर यांनी केले. यावेळी इंटेलिजन्स ब्युरोमध्ये नियुक्त झालेल्या चेतन आव्हाड, स्थापत्य अभियंता पदावर नियुक्ती मिळवलेल्या योगेश चकोर, pune महानगरपालिका येथे निवड झालेल्या पूजा भिसे, मंत्रालय येथे निवड झालेल्या सुयोग हांडोरे, SITमधील संतोष महाले, CDSमधील प्रतीक राजमाने, सहकार विभागातील नेताजी पवार, क्लासेस संचालक चेतन जाधव आदींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Janmat_Marathi न्यूजकरता ब्युरो चीफ RR Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.